सोपं असतं परिस्थिती हाताळणं, अवघड असतं ते मनस्थिती सांभाळणं. पण ज्याला मनस्थिती सांभाळायला जमतं त्याचं मन कुठल्याही परिस्थितीवर रमत असतं. तू फक्त तुझ्या चेहऱ्यावरचं हसू जप, तुझ्या डोळ्यातील आसूसुद्धा तुझ्यापुढे हार मानतील. तुझ्या हसण्यात एवढी ताकदच आहे. शाळा कॉलेजमधून भलेही सुटलो पण जीवनाच्या परीक्षा संपायचं नावच घेत नाहीत. स्त्री ही सुंदर तिच्या मर्यादांमुळे असते, दिसण्यामुळे नाही. असा प्रेमाने घास भरवणारा जोडीदार भेटला ना तर स्त्री संसारातील कडवट तिखट चवही आनंदानं पचवते. अडचणी येतात आणि जातात, फक्त जाताना आपलं वय घेऊन जातात. एकमेकांची पडती बाजू सावरून प्रेमाचा योग्य बॅलेन्स सांभाळता आला की आयुष्याचा प्रवास दोघांसाठी सुखकर होतो. आधार अशा व्यक्तीचा घ्या ज्या व्यक्तीला तुमच्याशिवाय दुसऱ्या व्यक्तीच्या आधाराची गरजच भासत नाही. वाटेला येईल ते शिकून घ्यायचं आणि जमेल तसं शहाणं व्हायचं. प्रत्येकाला आपलं मानायचं पण चार हात लांब राहायचं. सगळ्यात अवघड गोष्ट म्हणजे व्यक्तीचं मन वाचणं. भेटायचं का पुन्हा आपण इथंच या किनाऱ्यावर? खूप काही बोलायचं आहे निवांत वेळ मिळाल्यावर. खरं तर एका स्त्रीला आनंद तेव्हा होत नाही जेव्हा तिला यश मिळतं. तिला आनंद तेव्हा होतो जेव्हा तिच्या आवडत्या पुरुषाला यश मिळत असतं. प्रेमाचं नातं वेळेचं भान विसरायला लावत असतं. कृष्णाने राधाला विचारलं, अशी एक जागा सांग जिथं मी नाही. राधाने हसून उत्तर दिलं, माझ्या नशिबात. आयुष्य कसं पण असू दे, मी खुश आहे कारण तू माझ्या सोबत आहेस. जबरदस्ती नाती टिकत नसतात. पुढच्या व्यक्तीला ही तेवढीच ओढ असावी लागते. खूप नशीबवान असतात ती माणसं ज्यांना या स्वार्थी जगात सुद्धा निस्वार्थी प्रेम करणारी लोकं मिळतात. एखादी व्यक्ती आयुष्यातून जाताना नुसती जात नाही तर आपल्या चेहऱ्यावरचं तेजही घेऊन जाते. एखादी व्यक्ती आयुष्यातून जाताना नुसतीच जात नाही तर आपल्या चेहऱ्यावरचं तेजसुद्धा घेऊन जाते. It's okay. आयुष्यात सगळे दिवस सारखे नसतात. या जगात परफेक्ट तर कुणीच नाही, पण त्या व्यक्तीला स्वतःसाठी परफेक्ट बनवणं म्हणजे प्रेम. क्षणिक झालेली भेट आयुष्यभराची आस लावून जाते. वाढता समजूतदारपणा माणसाला शांततेकडे घेऊन जातो. आयुष्यात अपेक्षेला कधीही पूर्णविराम द्यायचा नसतो. प्रेम हे खूप चांगलं असतं, फक्त ते योग्य व्यक्तीवर झालं पाहिजे. परिस्थितीनं उद्ध्वस्त केलं तर एकच विचार करायचा, आता स्वतःला रिडेव्हलप करायचं.